पण आज तुम्हाला सगळ्यांना खबर असा महादयीचा विषय आमच्या गोयकारांना इम्पॉर्टंट विषय आणि आमच्या स्टेटचा चीफ मिनिस्टर ऑनरेबल डॉक्टर प्रमोद सावंत हे त्याने आपला स्टँड क्लिअर केलेला आणि आम्ही महादयक लागून फाईट करीत असा आणि आमका पूर्ण विश्वास असा की जे महादईचा जो आमका जो त्याचा फायदा मेळटलोच म्हणून बट काल खरी दाखवून दिसले आणि दाखले हे काँग्रेस जे प्रेस कॉन्फरन्स घेऊन उलयत असतात महादईचे फक्त प्रेस कॉन्फरन्सचे उलयता आता काल स्वतः कर्नाटकचा का चीफ मिनिस्टर आणि हे एक डेलिगेशन एक पाच जणांचे डेलिगेशन इन्क्लुडींग द पार्टी प्रेसिडेंट अमित पटकर एलाँग विथ न्यूली इलेक्टेड एम पी साऊथ गोवचा कॅप्टन विरेटो त्या मेळ्या मेळे कसे ओपनली मेळना फाटल्या दारांच्यान मेळे तेका वचन ते रिसीव केले के आम्हाला खबर नसले काल सांचे फोटोग्राफ्स पहिले आम्ही आणि फाटल्या दारांसून मेळ यांटल्या दारांसून मेळपासून विषय किती असलेलो ओपनली कियाकना आणि मेळ्या जे त्यांच्यानी महादेईचे त्यांच्या बाबतीत किती के वार्तालाप केला उलयला त्या महादेचे काही फक्त आमच्या गोयकारांक फाटले प्रेस कॉन्फरन्स घेता त्यांना फक्त त्यांना पिशान काढाचा प्रयत्न करता काल स्वतः जेव्हा चीफ मिनिस्टर येतात कर्नाटकचा त्यांच्यांनी या विषयाचे उलव जे डेलिगेशन तेका दे घेऊन मेळ्या ते फक्त वचन भरत मेळा ते प्रेसाक कशे ते मेळना प्रेसाच्या फुड्यान मेळना आणि ते सगळे ते जो सीएम जो, जो, गेल्या उपरात या फाटल्या दरांसून भार सरून गेले सो हे वरसून त्यांचे डबल स्टँडर्ड सारखे दिसून येतात की दे आर नॉट इन द इंटरेस्ट ऑफ द मादई फक्त इलेक्शनच्या टायमचे हे विषय करतात मिनी <laughs> <laughs>